नमस्कार. दुपारचा म्हणजे टायमिंग अजून व्हायचा आहे, पण सकाळचा नाश्ता चालू आहे इथं आजी लोकांचा. तर आज जरा वेगळं नाश्त्याला आणलेलं आहे. काल आपल्याला एका सरांनी मदत केली होती, म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की दुपारी ताई नाश्ता पण द्या त्यांना आणि जेवण पण द्या संध्याकाळचं. तर संध्याकाळचं जेवण दिलं, पण दुपारचा नाश्ता त्यांनी म्हटले की सकाळचं एक जेवण होतं ताईंचं, तर म्हटले आम्हाला दुपारी नको खरंच मॅडम, नाश्ता नको आम्हाला, आम्हाला जाणारच नाही, कारण सकाळी पण फूडभर नाश्ता झाला, पुन्हा दुपारी जेवण झालं, मग चौथ्या टायमाचा जो ना नाश्ता होता मधला तो म्हणजे त्यांनी स्वतः म्हटले की आम्हाला नाही नको ताई, आम्हाला आता संध्याकाळी पोटभर जेवायला द्या आणि तोच नाश्ता उद्या सकाळी द्या. तर मी तो नाश्ता आज सकाळी घेऊन आलेला आहे, रोहितने आणलाय जाऊन, तर त्यांना देणार आहे आता इकडं. आणि ते बसलेत सगळे इकडं, तर त्यांना बसवायला सांगितले बाबा ग्रुपनी बसा आणि छान मस्त नाश्ता करा. तर नाश्त्याला काय आणले बघूया आपण. हा आहे सकाळचा नाश्ता त्यांचा आणि त्यांना सगळ्यांना वडापाव आवडतो, कचोरी काय होतं आणि समोसा चावायला निबर होतो. आणि सगळ्यांनी मस्त वडापाव खाल्लेले आहेत बाहेर, काय <laughs> हो म्हणतायत बघा.
हो. खाल्ले खाल्ले
चकुलीने सांगितले की वडापाव खायचा आहे.
वडापाव आता महाग झाला बघा, दहा रुपयाला एक,
हा.
कितीला होता आता कितीला आहे?
आता दहा रुपयाला, आता वीस रुपयाला
वीस रुपये, पंधरा रुपयाला आहे आता.
असं होय. मग किती महाग झालं बघ.
हा,
हा मग हा मग आता किती पैसे झाले बघ.
पैशाची लय काळजी आहे. काय म्हणतात आणि ताई वा डोक्यातल्या वा काय म्हणतात डोक्यातल्या
हा. नाही, चांगले आहेत, काही नाही.
काही नाही म्हणा.
डोक्यात वा कमी झाल्यात का?
होय, कमी झालेत.
कुंभार कापले का केस?
चांगली झोप येते म्हणा.
होय.
पाहिजे कापले
आणि ताईचे कापले,
केस कापले.
कापले.
पण कापताना मला विचारायचं तर ना.
ते अहो विचारायला जाऊन द्याय ना म्हटलं काय करणार माणूस.
माझं चुकलं तिथं. हा हा नाही तिथं.
तिला म्हटलं मॅडमला बोलावलं तर मॅडमनी मला बोलावलं जाऊ द्या नाही म्हटली. तिने कंगवा आणलाय खाली,
नाही, जाऊ दे. हे बघ, तुझं चुकलं नाही, माझं चुकलं.
बरं नाही आणि ताई तुम्ही मला विचारलं का केस कापू का म्हणून?
हा. नाही.
कंगवा घेऊन आल्या पांढऱ्या
कुंभारला का
हा, म्हणूनच.
तिने कंगवा आणला तिने
हा,
हं.
कप्प्यात.
पण तुम्हाला विचारलं का केस कापू का म्हणून?
नाही.
विचारा येऊ येऊन द्याय ना मला ती.
का बरं येऊ दे ना.
म्हटली माझे केस कापायचे मॅडमनी सांगितलं, केस कापायचे मॅडमनी
नाही, मी काय कुठे येऊन.
आणि तर ताई
सांगितलं.
हा.
मी केस कापायला सांगितले होते,
नाही.
हा मग
का का
मी फक्त कापायचे
कंगवा घेऊन आली
माहिती.
बोलले होते,
तिने.
हा.
कापायचे बोलले होते.
मग
होय, हां, कापायचे.
तुम्ही कापले ना केस?
हां, कापले. उलट बरं वाटलं मला, उवा झाल्या होत्या म्हणजे कापून टाकले आणि बरं वाटलं एकदम. आणि खाज बीज काही येत नाही, छान झालं.
मग चांगलं झालं, चांगलं वाटतंय ना आता?
चांगलं झालं, हो, चांगलं वाटतं.
तर सांगायचं चांगलं वाटतंय, बरं झालं कुमारने कापलंय.
होय.
आणि मृदुला आजीचे पण कापले केस. काय मग बरं वाटते का तुला पण?
बरं वाटलं. बरं वाटतं.
जाऊ दे आता येतील केस कापल्याने काय नाही. आमच्या मंगल मावशीचे तर किती वर्ष झाले केस कापलेले आहेत. होय, कसं होतं ह्या वयात कसं धुता येत नाही, काय करता येत नाही.
आमची बी आली आता चांगली. हं.
आता आमच्या मंदाईच्या केसात हात घालून बघा सगळ्यांनी, म्हणजे कळेल, निघत नाहीत बोट चिटकलेले. आता मला नाहू घालावं लागते, बरोबर का नाही?
हं.
सुशीला मावशी काय म्हणताय मग? फिट बरी आहे का तू?
काय नाही, बरी आहे.
बरी आहे ना तू?
हो, आज बरी.
बरी आहे ना? हं. गोळ्या खाल्ल्या ना सकाळी, बिस्किट गोळ्या? बर. कुंभार काळजी घेते का?
हा, बरं आनंदी आहे.
काळजी घे. आणि मला विचारल्याशिवाय काय करायचं नाही इथून पुढं.
नाही तुम तुम्ही विचारल्याशिवाय काय काय करतच नाही.
केली ना, पण मला विचारलं नाही की
काय अहो, मग तीन गाव गाव घेऊन आले मला, म्हणजे केस कापाय सांगितले मॅडम.
हिची केस कापताना.
मग मी काय करणार? पायरीच्या खाली उचलून द्यायचं, मग काय करणार सांगा बरं तुम्ही. विचारा, जात होते का नव्हते मॅडमला विचारायला?
कुठं? शा शा इथंच बसली होती मी, इथं वरतीच बसली होती, मॅडमना विचारायला गेली नाही.
मॅडमला विचारायला जात होते का नाही मी? अहो मी जात होते का नव्हते विचार.
हा तू जात होती, मला वाटलं मी जात होती, मी इथंच बसली.
हा बघा ऐका.
पण काय होतं माहिती आहे कुंभार, एका अर्थी बरं झालं गं, नाही तर माझे सगळे केस न खराब होऊन मी बारीक होऊन गेली तर अशक्त. मग त्यांनीच माझं सगळं खात होतं जेवण माहिती आहे तुला.
हं.
आणि आता वत्सला ताई आहे माझ्यासोबत, बाई, चांगलं शिकव मला गं काम.
हां. आहे ना.
वत्सला मावशी निर्मळ डोकं धुतात आणि ताई वत्सला मावशी निर्मळ राहतात.
हां हां राहतात.
आज तीन वर्ष झालं. तुम्ही त्यांचे केस बघा, त्यांचं राहणं बघा, त्यांचं खाणं, त्यांचं राहणं वागणं, त्यांच्यासारखं एक पण माणूस नाही ह्या आश्रमामध्ये.
हां हां हां
ते इतक्या छान म्हणजे कौतुक नाही करत आणि
हं, तसं
हां हां
तुम्हाला वाईट नाही म्हणत, पण त्यांना मी मी आंघोळ घालायची पण कधी गरज पडली नाही.
होय खरंच आहे.
मीच माझ्या प्रेमापोटी घालते का नाही वत्सल मावशी आंघोळ?
हां हां
चालतं की.
आता तू माझ्याच बरोबर राहता.
किती स्वच्छ राहतात त्यांनी पहिल्यापासून, आल्यापासून एकदम स्वच्छ क्लीन.
हां
त्यांचं अंथरूण, त्यांचा बेड, त्यांचं न्हाणं, त्यांचं आंघोळ, त्यांचे स्वतःचे कपडे.
तुम्ही माझ्याच बरोबर राहा साई साई मी काम करतो बा व्यवस्थित, अगदी शांत.
बरं. बरं, बरं. मी सांगेन.
तुमचं तुमचंच करा, आमचं काही करू नका.
त्यांचं नाही, ही ही असली ना की मी माझं काम व्यवस्थित करते.
सांगते ना. ऐकते का तू?
आणि हां हो ऐकते.
काय तर असंच भांडे घेऊन बघायचं, बघायचं नाही बस.
नाही नाही ऐकते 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 ऐकते.
चला मग आता नाश्ता करा.
हो.
भांडी बिंडी.
आता नाश्ता.
काय हा काय म्हणताय भंडारी? निवांत. काय म्हणतात हे हिरो हिरालाल?
काय मला सांगा, वॉचिंग ಕೊಡ್ತೀನಿ, ಕೊಡ್ತೀನಿ.
हा झाला आता यांना बी पाठवायचंय, उद्याच्याला येणार आहे. तर जरा इथं इकडं धर तिकडं धर, म्हणजे शांत आहे तसं स्वभावानी. पण काय होतं, आपल्या इथं वरती आजी लोक राहतात, टीव्ही आहे, ते काही सामान आहे, वायर वडायचं इकडं तिकडं चाललंय आहे का नाही? म्हणून आम्ही काय करणार आहे, चांगलाच आहे बिचारा. आता असं होईल की तुम्ही चांगला म्हणलात आणि कसं कसं आहे, हा शेती केलेला मुलगा आहे, मोकळ्या वावरामध्ये फिरलेला आहे. इथं कसं आहे, माझं खूप छोटं आहे हे, मी इथंच ठेवणार होते, इथंच सगळं करणार होते, पण तो खाली पळत येतो आहे का नाही. तर आता आपण काय करणार आहे, दुसऱ्या आश्रमात चांगल्या माझ्या ओळखीच्या मी तिथं पाठवणार आहे. ह्याच्यावर ट्रीटमेंटही चालू होणार आहे आणि ह्याला तिथून ह्याच्या घराची ओळख काढून माहिती काढून तिकडं म्हटले सर पाठवतो मी. तर ती कधी येतील मला नाही माहिती, पण चांगल्या ठिकाणी सोय केलेली आहे. तिथे एक एकरचा आहे, हिंडाय फिरायला जागा आहे, बाहेर त्याच्यासारखे मोकळे मित्र आहेत तिकडं. आता हे आपल्या सगळ्या आजी लोक आहेत तिथं, बिचाऱ्या बसतात उगच, तो मोठ्या मोठ्या ढांगा टाकत हिंडतो. त्याचा त्रास काय आहे का तुम्हाला?
नाही.
आ
काही नाही.
नाही.
<laughs> बघा ताई तर आमची सगळे. तर चला मावशी घ्या.
थांबा, ही ही इकडे लावते का?
हा, स्लाइस पण द्या. घ्या आणि ताई तिकडं पास करा, एक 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 तिकडं पास करा. चला हा धरा.
ए करा तिकडे दे ग.
हो चला मावशी द्या, पास करा पास. आणि ताई तिकडं
ए उठू नको ग.
नाही नाही की
मिरची एवढं नको त्याच्यात. हे घे कुंभार, हे घे, चल पटापटा. हा घ्या. मिरचीचं ताट तुम्हाला घ्या, मिरचीचं ताट कुणाला नका देऊ.
तुम्हाला तुम्हाला लागते मिरची.
हा हे घे, हे घे भंडारीना दे. मिरची खायची नाहीये भंडारी तुम्ही.
बाजारात खा मिरची खाऊ.
हा हा स्लाइस पण.
झाले का?
हा हे घे.
हे असं.
हा अजून राहिलं ना राकेश.
कोण राहिलं? हे इकडे ना.
हा
तुम्हाला दादा
हे घे राकेश.
यांना ते दोन.
हा हा कुंभार मावशी राहिली.
कुमार मावशी राहिली.
आणि हे घे, सगळ्याला दे कुंभार. तर माझे मामा येतं आणि दर महिन्याला मासिक जेवायला येते त्यांची. तर आता जेवायला आले होते मासिक, तर म्हटले मी पण मदत करतो.
धरा. कोण राहिले?
छकुली.
हा धरा.
छकुली राहिले का? दिलं ना? हा मामाला म्हणा thank you, धन्यवाद मामा.
धन्यवाद, धन्यवाद, आशीर्वाद.
Thank you मामा, धन्यवाद, आशीर्वाद मामा.
दर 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 महिन्याला येतात ना मामा.
काय सर,
धन्यवाद, thank you, आशीर्वाद.
आशीर्वाद.
आम्हाला नाश्ता दिल्याबद्दल धन्यवाद.
आणि काल जेवण पण दिलं रात्री.
Thank you.
काल जेवण दिल्याबद्दल पण धन्यवाद, आशीर्वाद.
आशीर्वाद.
धन्यवाद आशीर्वाद.
खावा खावा म्हणा अवधूत चिंतन. हा म्हणा बाळूमामाचं म्हणा, नाही तर अवधूत
Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त.
बाळूमामाच्या नावाचं
बाळूमामाच्या नावाचं चांग भलं.
काय पण खाताना म्हणतात, त्यांची इच्छा आहे ती म्हणतात. आणि स्वप्नील सर खरंच खूप खूप धन्यवाद, तुमचा नाश्ता मी आज दिलेला आहे, कारण काल तुम्हीच म्हणलं होतं ना नग म्हणून. काय का कालच द्यायला पाहिजे होता? हा हा नाही नाही, तुम्हाला काल जास्त जेवण झालं ना दिवसभर, <laughs> तर म्हटले उद्या द्या, उद्या आई उद्या द्या.
आज दिला ना जेवण लय झालं आम्हाला काल.
दोन टाइम रस ज्यूस सगळे का रस
काय खाल्लं होतं छकुले?
रस रस आंब्याचा.
रात रात्रीला पण दोन टाइम मस्त. हा, बटाटा भाजी सगळं बुंदी.
तर हॉटेलमध्ये आम्हाला जाता येत नाही. खावा कुंभार.
तर आम्हाला हॉटेलमध्ये नेता येत नाही. हीच आमचं हॉटेल आहे आणि हीच सगळे आमचं. काय हॉटेलमध्ये पण जायचंय.
हा.
गोपी भाऊंनी सांगितलंय आपल्याला, जरा ऊन कमी होऊ द्या, जरा शांत वातावरण होऊ द्या, हा मग घेऊन जाऊ सगळ्याला छानपैकी मस्त आहे की हॉटेलमध्ये. हा
आठवण जायचं
बर.
आणि आता डोळ्याच्या तपासण्या करायच्या तुमच्या.
नाही.
हा हा
मॅडम आम्ही खातो वडेपाव, तुम्ही बी खा.
हा हा हा
मी पण खाऊ? बरं हाय मला पण इकडं, मी पण खाते.
हा मग आई दिला.
आईने नाही खायचं, लेकरांनी खायचं आधी.
नाही नाही, आईला
हा.
हा, आधी नाही, आधी आपल्याला पोट भरती आई.
पण खायचं अगोदर ना, अगोदर आमचं फोटो पण मग इटोबा.
मग इथं बघ.
आता सगळ्यांचे डोके परत एकदा स्वच्छ धुवायचे. काय ज्याच्या डोक्यात वा दिसल्या केस काढून टाकायचे आपल्याला.
बर
डोळ्याचे ऑपरेशन आहेत, डोळ्याच्या तपासण्या आहेत तुमच्या, म्हणून हा मला विचारल्याशिवाय काही करायचं नाही.
चालतंय ताई, चालतंय. नाही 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 नाही.
काय आता येणार आहेत डॉक्टर, येणार आहेत तपासायला, मग पुन्हा महिनाभर डोकं धुता येत नाही. हा आणि तर आता खाजवत नाही ना डोक्यात?
बर.
नाही नाही, अजिबात खाजत
मृदुला आजी आता नाही ना करत?
नाही.
हम्म. औषध पण घातलं होतं, कुठे गेलं का कुंभार ते औषध? शॅम्पू, ते शॅम्पूची बॉटल कुठे आहे?
जगायचं
तर वासाठी हे पण केलं होतं, पण नाही वा दिसतच होत्या. मग आता ऑपरेशन पण करायचं आहे आपल्या आजी लोकांचं, डोळ्याचं सगळ्यांचं ऑपरेशन तर आहेतच, बऱ्याचशा लोकांचे ऑपरेशन आहेत, दिसतोयच मोतीबिंदू मला, आणि करायचं पण आहे. तर उगाच महिनाभर डोकं धुता येत नाही, पुन्हा हालचाल करता येत नाही, म्हणून आता हे सगळं आताच करून घ्यायचं. दोन चार दिवसांनी येतीलच, आठ दिवसांनी डॉक्टर. म्हणा असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असं भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद ताईला.
धन्यवाद धन्यवाद.